नमस्कार मित्रांनो, बरेच लोक म्हणत होते रंधे भैय्या तुमची पहिली गाडी कधी येणार, माल कसा घेणार. चला तर तुमच्या सर्वांची जी वाट आहे ती संपलेली आहे. जे तुमचं वेळ होता की आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, ती वाट पाहण्याची वेळच संपलेली आहे. उद्या वार शुक्रवार रोजी सकाळी ही गाडी जाते गावामध्ये असणार आहे. तालुका नांदगाव येतो आणि संभाजीनगर आणि नाशिकच्या बाँड्रीवर हे गाव आहे. बघू शकता क्वालिटी तुम्हाला दाखवतोय. पहिलं वेताचे पाट आहे लाल. त्याच्यानंतर हे बघा पूर्ण ऐंशी शेळ्या गाडीमध्ये येत आहे मित्रांनो. गाभण रखमा वरपे आणि रंधे भैय्या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये ही गाडी तयार झालेली आहे आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता. जवळपास या समोर दिसत असलेल्या पहिलारू पाटी आहेत, अशा पन्नास पाटी मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता तेलावणी चमक या शेळ्यांच्या अंगावर आहेत आणि समोर आल्यानंतर आणखीन भारी दिसतील या शेळ्या, याची गॅरंटी मला आहे. बघू शकता तुम्ही. आता हे बघा, ह्या शेळ्या ज्या आहेत ह्या गाभण शेळ्या आहेत दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये. ती होंडीपाट जी आहे ही दुसऱ्या वेतात गाभण आहे. त्याच्यानंतर एक होंडी याच्यातली येलेली आहे, तिच्या खाली दोन बकरं आहेत. आता हे बघू शकता, ह्या पाठी तुम्हाला दाखवतो मी. एकदम रसदार आणि तेलदार पाठी या गाडीमध्ये येणार आहेत. भरपूर साऱ्या ग्राहकांचे कमेंट होत्या की किंमत काय असणार आहे, शेळ्या कशा असणार आहे. तर शेळ्या बघून घ्या मित्रांनो. आता ही समोरची पाट दिसत आहे तुम्हाला, या अशा क्वालिटीच्या शेळ्या सगळ्या टोटल आणि याच्यापेक्षाही जबरदस्त मोठ्या मोठ्या शेळ्या, सेम क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळणार आहे. जवळपास ऐंशी शेळ्या आहेत. तर किंमत ही मित्रांनो शेळी बघून किंमत ठरवली जाते, त्याच्यानंतर पट्टीच्या हिशोबानं किंमत ठरवली जाते. आता जसं की तुम्ही समोर दहा शेळ्या बघू शकता, याच्यातली एखादी शेळी आम्हाला बळजबरी नाही घ्यायची तरी घ्यावा लागती, मग त्या हिशोबानं त्या शेळीची किंमत बाकीच्या शेळ्यांवर टाकून किंमत करावी लागते. तर किंमत एक अंदाजे जर म्हटलं तर सोळा हजार रुपयापासून ते तुम्हाला वीस ते बावीस हजार रुपयापर्यंत शेळी मिळेल. आता तुम्हाला समोर दिसत असलेल्या शेळ्या याच्यामध्येच तुम्हाला वीस वीस हजार रुपयाच्या शेळ्या दिसत असेल. या शेळ्या वीस वीस हजार रुपयाच्या रेंजच्या शेळ्या आहेत मित्रांनो. गॅरंटी यांची असे असे हे बघा समोर दिसत आहे फिक्स एक तर गाभण. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एका टायमाला दीड ते दोन लिटर प्लस दूध या शेळ्या देतात. त्याच्यामुळं तुम्ही जर म्हटलं की बाबा किंमत काय होईल आणि बावीस हजार कशाची द्यायची, तर बावीस हजार मित्रांनो शेळीचे नाही तर म्हशीच्या मापाच्या शेळीचे द्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही आता ही क्वालिटी आहे, कमरापेक्षा बी उंच पूर्ण माप आहे. डबल हड्डी काठेवाडी शेळी ज्याला आपण म्हणतो ती डबल हड्डी आणि काठेवाडी शेळी या गाडीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघू शकता शेळी आणि शेळीचं माप आणि क्वालिटी. त्याच्यानंतर हे गुजरातचे काही घरं आहेत जे की मी तुम्हाला दाखवले. आता हे बघा, हिच्या सड पारंब्या आणि कासोट्यावरूनच लक्षात येतं की ही शेळी किती पावरची आहे.
आता अडीच ते तीन साडेतीन महिन्याच्या या शेळ्या गाभण तुम्हाला दिसत आहे. काही साडेतीन ते चार महिन्याच्या आहेत. आणि पहिलारू पाठी ज्या आहेत त्या जवळपास सगळ्या शेळ्या या पंधरा वीस दिवस मध्ये येणाऱ्या शेळ्या आहेत. आता हे बघा, हा जोडा बघा कसा आहे, एकदम घोड्याचे बच्चे आहे मित्रांनो. कमराच्या वर माप आहे, हाईट बी जबरदस्त आहे, एक नंबर. दुसऱ्या तिसऱ्या वेतामधल्या या शेळ्या आहेत आणि एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर दूध वगैरे यांना उतरते. त्याच्यानंतर बघू शकता आता ह्या पहिलरूच वेतातल्या पाठी आहे, तोलावर आता आठ दिवसात येणाऱ्या. तर बघू शकता क्वालिटी यांची सुद्धा व्यवस्थित रेटमध्ये ह्यासुद्धा तुम्हाला भेटून जातील. आणि शेळ्यांची क्वालिटी तुम्हाला तर बघायला मिळतच असेल. आता हे बघा, हे माप, हे मापन ही क्वालिटी तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता ही बघा, ही बघा ह्या शेळीची क्वालिटी बघा, नाक, शिंगडी, पगडी, एक नंबर क्वालिटी, एक नंबर नाक, एक नंबर वान, सर्व काही वस्तू तुम्हाला समोर समोर बघायला मिळेल मित्रांनो. जातेगावला ही गाडी उतरणार आहे. रखमा वरपे आणि रंधे भैया, म्हणजे मी स्वतः रंधे भैयाची गाडी ही येणार आहे. त्याच्यामुळं कोणीही काळजी करायची नाही, गॅरंटीच्या शेळ्या मित्रांनो मिळतील. बाकी बऱ्याच ठिकाणी असं होतं की शेळ्या खाट्या दिल्या जातात किंवा काय, ते आपल्याकडे होणार नाही. गाभण म्हटलं तर गाभणच निघतील. त्याच्यानंतर आता हे बघा, ही समोरची पाट बघा किती देखणी पाट आहे, कबरी बांडी. पहिलरूच पाट आहे मित्रांनो, जणायला आलेली आहे आठ दिवसावर, बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटी. त्याच्यानंतर आता ही कामी शेळी आहे जी पळती आहे, हिच्या खाली दोन पिल्लं आहेत मित्रांनो. आपल्याला एकच दिलेलं आहे आणि एक पिल्लू ह्या फुल्या कानाच्या शेळी मागं, पण मग एक एक पिल्लू तुम्हाला दुधाच्या शेळी मागे मिळेल. दोन दोन पिल्लं तुम्हाला जर लावून मिळायचे असेल तर त्यांची किंमत वेगळी होईल. बाकी शेळी बघू शकता तुम्ही कशा अंगठ्या शेळ्या आहेत आणि माप आणि जबरदस्त वस्तू. हे बघा, हे पिल्लं आहेत बघा मित्रांनो त्या लाल शेळीचे, हे दोनही पिल्लं त्या शेळीचे आहेत. त्याच्यानंतर आता हे बघा, ही क्वालिटी एकदम सड पारंब्या एकदम लेवलमध्ये, मस्टर्डीस, आवळा, वळ असा कसल्याही प्रकारचा प्रकार नाही, एकही शेळी बाद नाही मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटी गॅरंटेड शेळ्या आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही क्वालिटी, होंडी शेळी बघा, दुसऱ्या वेतामध्ये गाभण, एकदम क्वालिटी, साडेतीन ते चार महिन्याची गाभण. आता हे बघा, ही ढवळी शेळी आहे, तिसऱ्या वेताची गाभण शेळी आहे. क्वालिटी बघा, कमरापेक्षा उंच पूर्ण माप तुम्हाला सांगतो. या शेळीच्या सडपारंब्या बघितल्या तर असं वाटतं की शेळी अडीच लिटर प्लस दूध एका टायमाला देईल एवढं दूध आहे आणि शंभर टक्के देणार मित्रांनो ती शेळी, या क्वालिटीची शेळी ती आहे. बाकी शेळ्या बाकीच्याही तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर अजून तुम्हाला शेळ्या दाखवतो मित्रांनो. आता या शेळ्या बघा मित्रांनो, आपण खरेदी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या बघा, ह्या शेळ्या आहेत, याच्यामध्ये चार पाच शेळ्या गाभण आणि चार पाच शेळ्या ह्या दुधाच्या आहेत. दुधाच्या शेळ्यांची कास वगैरे तुम्हाला दाखवतो. पहिलं रू पहिलं रू दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये ह्या शेळ्या आहेत. चार शेळ्या पहिल्या रू आणि चार शेळ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वेतात आहे. आता ही शेळी बघा, हिला दूध बघा किती आहे. लिटरभर दूध तुम्ही मोकळं ढाकळं काढू शकता पिल्लू पाजून. एक सिंगल पिल्लू तुम्हाला एका शेळीमागे मिळेल, कारण आम्हालाही त्याच पद्धतीनं पिल्लं मिळालेले आहेत. जर तुम्हाला फक्त दुधाच्या खाट्या घ्यायच्या असेल तर त्या हिशेबानं पि शेळ्या मिळतील. बघू शकता तुम्ही क्वालिटी आणि माप आणि वजन माप. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांना अशी शंका असते मित्रांनो, या शेळ्या आपल्या भागात सेट होतील का? तर शंभर टक्के मित्रांनो, काहीही अडचण येत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट हे बघा, बरेच लोक म्हणते आम्हाला बंदिस्त करायचे आहे, बंदिस्त होतील का? या सर्व शेळ्या ज्या तुम्हाला दिसत आहे आता समोर, याच्यातल्या आम्ही शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. आता ह्या शेळ्या ज्या तुम्हाला दिसत आहे हे बघा, पहिला रोज पाठी आहे, तुम्हाला यांच्या काशी वगैरे दाखवण्यात येईल समोर. पण ह्या शेळ्या आहेत मित्रांनो बंदिस्त मधल्या, म्हणजे अर्धबंदिस्त टाईप तुम्ही म्हणू शकता. थोड्याशा चारून आणायच्या, त्याच्यानंतर घरी आल्यानंतर चारा खाऊ घालायचा. बघू शकता पहिला शेळी आहे, गाला बघा किती फ्रेश आणि साफसुथरा आहे तिचा. त्याच्यानंतर ही शेळी आहे बघा लाल, दुसऱ्या वेतामध्ये गाभण आहे. बघा गाला किती फ्रेश आणि एकदम तोलावर आलेली शेळी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी अजून, हे बघा भुईमुगाचा पाला त्यांना टाकलेला आहे, कशा पद्धतीनं त्या शेळ्या खाता. हे बघा पहिल्याच वेतामध्ये गाभण. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला शेळ्या मिळणार आहे मित्रांनो रंधे भैया आणि या वरपे मामाच्या गाडीमध्ये. जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. तुम्हाला लोकेशनमध्ये लोकेशन टाकलेलं आहे मी, खाली लोकेशनचं ऑप्शन असतं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये बी लोकेशन टाकलेलं आहे. ज्याला ज्याला शेळ्या खरेदी करायच्या असेल, उद्या शुक्रवार रोजी पाच सप्टेंबर रोजी जातेगावला सकाळी आठ नऊच्या दरम्यान सकाळी हजर होऊन जाणे, काहीच विषय नाही. एकदम क्वालिटीड शेळ्या तुम्हाला मिळेल. बघा होंडी शेळी कशा पद्धतीने चालते, पहिल्या वेतातली पाट आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या शेळ्यासुद्धा बघायला मिळतील, ही कास बघायला मिळेल, हा गाला बघायला मिळेल, एकदम लेवल, भरपूर दूध देणाऱ्या शेळ्या. आता ही पहिल्या वेतामध्ये आहे, जिची कास दाखवली ती दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेतात असेल. बाकी तुम्ही शेळ्या बघू शकता तुम्ही काय क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि एकदम बंदिस्त, भुईमुगाचा पाला खाताय बेस्टपैकी बघू शकता. त्याच्यानंतर हे समोर दिसेल मित्रांनो, हे बघा ज्वारीचं खोंड आहे, जे की आपण कडबा म्हणतो त्याला, त्या पद्धतीचं एकदम बंदिस्तमध्ये मस्त मजेशीर खातात शेळ्या. तर बंदिस्त सुद्धा होतात, त्याच्यातही तुम्हाला काही अडचण येणार नाही. बघू शकता तुम्ही वाड्यापुढं शेळ्या चरताय. त्याच्यानंतर मित्रांनो आता ह्या शेळ्या शेळ्या तुम्हाला समोर दिसत असणार आहे. या पहिल्या वेतामध्ये गाभण शेळ्या आहेत, बघू शकता क्वालिटी आणि माप.
त्याच्यानंतर कास वगैरे तुम्हाला दाखवतो. आता या शेळ्या जणायला आलेल्या आहेत, एकदम क्वालिटेड, एकदम व्यवस्थित किमतीत तुम्हाला या शेळ्या मिळून जातील. एक पंधरा सोळा हजार रुपयाच्या रेंजपासून ते सतरा अठरा हजार रुपये, वीस बावीस हजार रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला शेळी मिळेल. आता या समोरच्या शेळ्यांसारख्या शेळ्या जर घ्यायच्या म्हणल्या तर सोळा सतरा हजार रुपयाची रेंजची शेळी तुम्ही धरून चालायची. तुम्ही घेता किती त्याच्यामध्ये सिंगल घेतली तर अजून महाग लागेल, दहा पंधरा घेतल्या तर कमी होतील. या पद्धतीनं तुम्ही नियोजन धरून चाला. आणि शिवाय बिगर लोळ्याच्या शेळ्या आहेत, देखण्या एकदम बघू शकता तुम्ही. हिलासुद्धा किती रूप आहे, किती वाण आहे. बाकी रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. गाडीचा व्हिडिओ प्रत्येक शेळीचा तुम्हाला दाखवला, याच्याबद्दल धन्यवाद. बाकी लवकरात लवकर संपर्क करा, ज्याला ज्याला शेळ्या खरेदी करायच्या असेल खाली नंबर दिलेला आहे, संपर्क करा, त्वरा करा. धन्यवाद. शेळ्या बघून घ्या मित्रांनो आणि रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all.